तालुक्यातील मनेगाव येथील जय हरी ज्येष्ठ नागरिक संस्थेची महत्त्वपूर्ण बैठक संस्थेचे माजी अध्यक्ष MR Shinde यांच्या अध्यक्षतेखाली भोजने फार्म हाऊस येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत संस्थेचे लोकोपयोगी सुरू असलेल्या कार्याचा आढावा संस्थेचे अध्यक्ष CD Bhojane यांनी मांडत भविष्यातील योजनांबाबत माहिती दिली. इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन तसेच कोचिंग क्लासेस चालवणे, ज्येष्ठ नागरिक शेतकरी बचत गट स्थापन करणे, वृक्षारोपण करणे, मेडिक्लेम पॉलिसी उतरवणे आदी महत्त्वाच्या विषयांवर या बैठकीत चर्चा करण्यात येऊन ठराव मंजूर करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांना कुणी पाल्य सांभाळत नसेल, त्यांची अवहेलना करत असेल तर अशा पाल्यांचे समुपदेशन करत ज्येष्ठांना त्यांचा हक्क मिळवून देण्याकामी संस्था मदत करणार असल्याचे संस्थेचे अध्यक्ष CD Bhojane यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी डॉक्टर मधुकर सोनवणे, माजी पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील, धोंडवीर नगरचे पोलीस पाटील बाळासाहेब पवार यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास पंडितराव सोनवणे, मच्छिंद्र सोनवणे, विठ्ठल आंबेकर, मधुकर पवार, विठ्ठल सोनवणे, विश्वनाथ सोनवणे, अरुण सोनवणे, अर्जुन सोनवणे, बापूतात्या सोनवणे, बजरंग सोनवणे, पांडुरंग सोनवणे आदींसह सभासद ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
जय हरी ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या सर्व सभासदांना विनंती करण्यात येते की आज आपण या ठिकाणी विविध विषयावर चर्चा करण्यासाठी ही सभा आयोजित केलेली आहे. जय हरी ज्येष्ठ नागरिक संस्था ही समाजासाठी त्या ठिकाणी विविध प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी राबवते आणि पुढील काळामध्ये देखील आपल्याला याच प्रकारे अनेक उपक्रम त्या ठिकाणी आपण राबवणार आहोत. उदाहरणार्थ की शालेय विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक त्या ठिकाणी आपण मार्गदर्शन शिबिरं घेणं, MPSC वगैरे या कॉम्पिटिव्ह एक्झाम ज्या आहेत त्यांच्यासाठी वक्ते आणून आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी त्यांचा उपयोग करणार आहोत. आणि म्हणून यापुढे देखील जय हरी ज्येष्ठ नागरिक संस्था अशाच प्रकारे भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करील आणि त्याच्यासाठी मला तुमच्याकडून सहकार्याची खूप खूप अपेक्षा आहे आणि ते मला मिळेलच याची मला या ठिकाणी शाश्वती आहे. धन्यवाद, धन्यवाद.
ठरल्याप्रमाणे सर्व ज्येष्ठ नागरिक सभासद 4 वाजेपासून यायला सुरुवात झाली आणि 4:30 वाजता अजेंडाप्रमाणे मीटिंग सुरू झाली. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक संस्थेचे सध्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट CD Bhojane आणि मागील अध्यक्ष MR. Shinde sir आणि कार्याध्यक्ष भाऊसाहेब पाटील नाशिक हे मंचावर होते आणि बाकीचे सुमारे 55 ते 60 सभासद सभेला होते. यावेळी मीटिंगमध्ये विषयांची जी चर्चा झाली त्यामध्ये मनेगाव फाटा ते शिव रस्ता नगरपालिका हद्दीमध्ये येतो आणि तिथे याबाबत दिवे लावण्यासंबंधी या जयहरी ज्येष्ठ नागरिक संघटनेने अर्जाद्वारे प्रत्यक्ष भेटून पाठपुरावा करायचा असतो, याची कार्यवाही करण्यासंबंधी ठराव पास झाला. तसेच घरोघर जाऊन आजीव सभासद नोंदणी करण्याबाबत हा एक ठराव पास झाला की जेणेकरून संस्थेचे 400 ते 500 सभासद कसे होतील याचा विचार करण्यात आला. इयत्ता 5वी ते 10वी विद्यार्थ्यांसाठी कोचिंग क्लासेस सुरू करणे, सेवानिवृत्त शिक्षकांच्या नेमणुका करणे आणि जे काही तज्ज्ञ मार्गदर्शक आहे शिक्षण क्षेत्रातील गेस्ट लेक्चर म्हणून त्यांना बोलावणे, त्यांचं मानधन देणे वगैरे वगैरे विषयांवर चर्चा झाली. हरिद्वार येथे ज्या श्रीकृष्ण आश्रमामध्ये आम्ही उतरलो होतो त्या महंतांशी चर्चा करून त्यांचा तारीख आणि दिवस निश्चित करून त्याप्रमाणे गावामध्ये गावाला अन्नदान करणे, भंडारा करणे असा एक विषयावर चर्चा होऊन निर्णय झाले. आणि आयत्यावेळी अनेक विषय आले त्यासंबंधी सुद्धा चांगल्या प्रकारे उहापोह झाला. ज्या ज्या सभासदांच्या घरी काही कार्यक्रम असतील त्या ठिकाणी सर्व सभासदांनी हजर राहून त्यांना मदत करायची, आपल्या श्रद्धा सद्भावना यांचं पालन करायचं आणि दर्शन द्यायचं असं यावेळा ठरलं आहे.